या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महासैनिक दरबार, लाईन बाजार रोड, कसबा बावडा येथील कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वार्षिक सभेच्या ठिकाणी राधानगरी तालुक्यातील टेबलवरती ठराव नोंद करण्यासाठी कर्मचारी नसल्यानं सभासदांनी तीव्र संताप व्यक्त केला. बँकेच्या प्रशासनाचा निषेध व्यक्त करून सभासद आपापल्या गावी निघून गेले. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वार्षिक सभेसाठी जिल्ह्यातील संस्थेचे ठरावधारक सभासद उपस्थित होते. या ठिकाणी प्रत्येक तालुकावार संस्था ठराव सभासद नोंदणीसाठी टेबल लावण्यात आलं होतं. या प्रत्येक टेबलावरती बँकेचे कर्मचारी नोंद घेऊन अल्पोपहाराचा पास देत होते. राधानगरी तालुक्यातील सभासद ठराव नोंदणी करण्यासाठी बँकेचे कर्मचारी उपस्थित नव्हते. इतर तालुक्यातील टेबलवरती कर्मचारी नोंदणीचं काम सुरू होतं. आम्ही लांबून काय तुमचा लाडू चिवडा खायला आलो नाही, आमच्या संस्थेचा ठराव नोंद करा, अशी तीव्र प्रतिक्रिया सभासद व्यक्त करीत होते. मात्र इतर तालुक्यातील कर्मचाऱ्यांनी आमच्याकडं तुमचा तालुका नाही, राधानगरी तालुक्यातील टेबलचे कर्मचारी टेबल सोडून गेले, त्याला आम्ही काय करणार असं उत्तर दिल्यानं सभासद आणखीच संतापले. जिल्हा बँकेच्या प्रशासनाचा निषेध व्यक्त करत ते गावी परतले. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी GM Shinde यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना विचारणा करणार असल्याचं सांगितलं.